maharashtra navnirman sena अर्थात मनसेनं लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिला होता, ज्याचा महायुतीला फायदाही झाला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी raj thackeray महायुतीमध्ये सहभागी होतील अशी जोरदार चर्चा पाहायला मिळाली होती. मात्र शेवटी राज ठाकरेंनी महाराष्ट्रात स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय जाहीर केला. एवढंच नव्हे, तर त्यांनी खुद्द त्यांच्या मुलासह एकूण 128 मतदारसंघांमध्ये उमेदवार उभे केले, पण त्यांचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. स्वतःचा मुलगा, एकमेव आमदार असे मनसेचे सर्व उमेदवार पराभूत झाले. त्यानंतर पुन्हा एकदा मनसेच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. राजकीय विश्लेषक मनसेच्या अस्तित्वाची चर्चा करत आहेत. आता यातच एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसेला सत्तेबरोबर ठेवण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे मनसेसाठी ही शेवटची संधी असेल का? राज ठाकरेंना याचा फायदा होईल का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. मनसेला सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला निश्चितच रस आणि आनंद आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत जिथे शक्य असेल तिकडे raj thackeray यांच्या पक्षाला सोबत घेण्याचा प्रयत्न करू, असं विधान फडणवीस यांनी केलंय. यापूर्वी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर raj thackeray यांनीही फडणवीसांचे अभिनंदन केले होते. यावर सोशल मीडियावर ते म्हणाले की 2019ला खरं तर ही संधी त्यांना मिळायला हवी होती, पण तेव्हा आणि त्यापुढे 2022 मध्ये जे घडलं त्यामुळे ती संधी हुकली. असो, पण यावेळेस महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला जे प्रचंड अविश्वसनीय बहुमत दिलंय त्याचा या राज्यासाठी, इथल्या मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी तुम्ही योग्य वापर कराल अशी मी आशा करतो. पुढची 5 वर्ष सरकारच्या कुठल्याही चांगल्या उपक्रमांना माझा, माझ्या पक्षाचा पाठिंबा असेल. विधानसभेतल्या दारुण पराभवानंतरही भाजप आणि मनसेचे संबंध कायम आहेत हेच यातून दिसून येत आहे. पण राज ठाकरेंच्या मनसेसमोर आता अस्तित्वाचा लढा आहे हे उघड आहे. पक्षाची अवस्था एवढी बिकट झाली की पक्षाचं चिन्ह कायम राहणार की निवडणूक आयोग ते काढून घेणार याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा पक्ष त्याच ताकदीने उभा करण्यासाठी राज ठाकरेंना एक विजय लागणार आहे आणि राज ठाकरेंसाठी ही शेवटचीच संधी ठरू शकेल. महत्त्वाचं म्हणजे राज्यात अनेक वर्षांपासून स्थगित असलेल्या महापालिका निवडणुका मनसेला संधी ठरू शकते. पण मग लागलीच प्रश्न पडतो तो म्हणजे यात मनसेला भाजपचा कसा फायदा होणार? तर थेट युती हा एकमेव ऑप्शन मनसेसाठी फायद्याचा असेल असं जाणकार सांगतात. कारण विधानसभेतील कामगिरी पाहता महानगरपालिका निवडणुकीतही मनसे काही मोठा करिश्मा करेल अशी शक्यता नाही. तसेच स्वबळावर जरी निवडणूक लढवली तरी महायुती आणि महाविकास आघाडी अशी सरळ लढत होत असताना मनसे केवळ पुन्हा तिसऱ्या क्रमांकाची मतं घेताना दिसेल. त्यामुळेच मग भाजपशी युती हा एकच सरळ सोपं ऑप्शन ठरतो.
मात्र खरा प्रश्न पडतो तो म्हणजे विधानसभेसाठी मनसेला महायुतीत जागा नसताना महानगरपालिकेत तरी जागा होईल का? तर त्यासाठी आपल्याला महानगरपालिका वाईज विचार करायला लागेल. तर मनसेची एकूणच ताकद ही मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक पट्ट्यात आहे. यापैकी नाशिक हा मनसेसाठी कायमच सॉफ्ट कॉर्नर राहिलाय. तर सध्या नाशिकमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व आहे. विधानसभेत नाशिकमधल्या तिन्ही जागा भाजपने जिंकल्या आहेत. बाकी महायुतीचा विचार करता अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांची ताकद नाशिकमध्ये आहे, मात्र ती तेवढी दखलपात्र नाहीये. अशा वेळी राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजप इथली निवडणूक लढवू शकते. मात्र पुणे, ठाणे या ठिकाणी भाजपाला मित्रपक्षांना डावलता येणार नाहीये, कारण पुण्यात अजितदादा गटाची आणि ठाण्यात एकनाथ शिंदेंची मोठी ताकद आहे. अशा वेळी इथं भाजप स्वबळावर गेली तरी मोठ्या प्रमाणात मतविभागणी होऊन त्याचा तोटा महायुतीला होऊ शकतो. मात्र पुन्हा मुंबईत नाशिक सारखीच अवस्था आहे. मुंबईतील 36 मतदारसंघांमध्ये पक्षीय बलाबल पाहिले तर भाजपचे 16 आमदार, शिवसेना शिंदे गट 6, शिवसेना ठाकरे गट 8, काँग्रेस 4, राष्ट्रवादी अजित पवार गट 1 आणि समाजवादी पक्षाचा 1 आमदार आहे. म्हणजेच भाजपचा होल्ड आहे आणि काही प्रमाणात त्याला शिंदे गटाची देखील साथ आहे. तर अजितदादांच्या पक्षाची ताकद अगदी नगण्य आहे. अशा वेळी मग पुन्हा मनसेला महायुती घेण्यासाठी स्पेस निर्माण होते. विशेषतः उद्धव ठाकरेंचा मराठी मुद्द्याचा प्रचार मोडून काढण्यासाठी ही भाजपाला मनसे हवी असणार आहे. त्यामुळे नाशिक आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी तरी मनसे आणि भाजप युती होण्याची पुरेपूर शक्यता निर्माण होते. सोबतच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि इतर काही ठिकाणीही भाजप गुडविल म्हणून काही जागा मनसेला देऊ शकते. मात्र मुंबई, नाशिक या ठिकाणी मनसेचा पुन्हा कमबॅक होण्याची शक्यता वाढेल. अशा वेळी मग raj thackeray अशी अरेंजमेंट करणार का? राज ठाकरेंना भाजप आता तरी ऍक्टिव्ह युती पार्टनर म्हणून स्वीकारणार का? यावर ही सगळी गणितं अवलंबून राहतील. त्यामुळे हे इक्वेशन येत्या काळात कसं उलगडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.